नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताच्या ठळक बातम्या, धडाकेबाज निर्णय, काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या आहेत. या संदर्भात अधिक माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर पहिली मोठी बातमी बघा, मराठा आरक्षण विधेयक सभागृहात मंजूर झाल्यानंतर प्रतिक्रिया देताना मनोज jarange पाटलांनी तीव्र उपोषणाला सुरुवात केली आहे. त्यांनी उपचार घेणे थांबवले असून उद्या मराठ्यांनी मोठ्या संख्येने बैठकीसाठी अंतरवाली सराटीमध्ये यावे असे आवाहन त्यांनी केले. jarange म्हणाले की आज मंजूर झालेला कायदा गोरगरीब मराठ्यामुळे मंजूर झाला आहे. असं असलं तरी आम्ही या आरक्षणाची मागणी केलेलीच नाही, तरीही दिलेले आरक्षण कोर्टात टिकलं नाही तर मराठ्यांचा उद्रेकाला सरकारला सामोरे जावे लागेल. त्यानंतर बघा, आम्हाला ओबीसीमधून आरक्षण मिळावे, सगळे सोयऱ्याचे अध्यादेश अंमलबजावणी व्हावी अशी मागणी मराठा आंदोलक मनोज jarange Patil यांनी केली आहे. मात्र या मागणीला ओबीसी नेत्याकडून विरोध होत आहे. भुजबळांनी देखील या मागणीवर आक्रमक भूमिका घेतली होती. मात्र मराठा समाजाला जर स्वतंत्र आरक्षण मिळत असेल तर त्याला आमचा विरोध नाही असंही त्यांनी म्हटले होते. दरम्यान आज मागासवर्गीय आयोगाचा मसुदा अधिवेशनात मांडण्यापूर्वी मंत्रिमंडळाच्या बैठकीत सादर करण्यात आला. या मसुद्याला भुजबळांनी देखील मंजुरी दिली आहे. हे आरक्षण कोर्टात कसे टिकेल यावर आपण जास्त लक्ष दिले पाहिजे असे मत छगन भुजबळ यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत व्यक्त केलं आहे. त्यानंतर बघा, गेल्या काही दिवसापासून मराठा समाज आरक्षणाच्या मागणीसाठी आक्रमक झाला होता. मराठा आंदोलक मनोज jarange यांनी यासाठी उपोषण देखील केले होते. त्यानंतर सरकारने विशेष अधिवेशन बोलून यावर तोडगा काढणार असल्याचे आश्वासन दिले होते. अखेर आज अधिवेशन बोलून सरकारने याबाबत विधेयक मंजूर केले. त्यानंतर बघा, ST महामंडळाने 1 जून 2021 पासून स्मार्ट कार्ड योजना अंमलात आणली. ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी, अंध व्यक्ती, स्वातंत्र्य सैनिक, दिव्यांग आदींना स्मार्ट कार्ड दिले जात होते. मात्र STच्या स्मार्ट कार्ड योजना पाहणाऱ्या कंत्राटदाराचा कार्यकाळ संपुष्टात आल्याने जिल्ह्यातील सर्व आगारातील स्मार्ट कार्डचे कामं ठप्प झाली आहेत. मात्र ज्येष्ठ नागरिकांना आधार कार्ड, शासकीय ओळखपत्र दाखवून तिकीट दरात सवलतीचा लाभ घेता येणार आहे. त्यानंतर बघा, ग्रामपंचायत असो की लोकसभा निवडणूक, सर्वांना एकच गोष्ट समान आहे. निवडणुकीनंतर मतमोजणी हे मतमोजणी केंद्रात होते. मात्र देशाच्या इतिहासात कदाचित पहिल्यांदाच मतमोजणी थेट कोर्टरूममध्ये झाली आहे. चंदीगड महापौर निवडणुकीतील प्रकार प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाने मंगळवारी सुनावणी पार पडली. न्यायालयाने जुना निकाल रद्द करत नवीन निर्णय दिला आहे. यासाठी पहिल्यांदाच मतमोजणी सुप्रीम कोर्टाच्या कोर्टरूममध्ये करण्यात आली. यात 20 मिनिटाचा व्हिडिओ देखील सरन्यायाधीशांनी दाखवला आहे. त्यानंतर बघा, एखादा समाज मुख्य प्रवाहातून बाहेर असेल तर त्याला प्रवाहात आणणे आपली जबाबदारी आहे. या अधिवेशनाच्या माध्यमातून राज्याला सांगतो, ओबीसी किंवा कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला शैक्षणिक आणि नोकरीत आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे. मी आज राजकीय भाषण करणार नाही. या समाजाला न्याय दिला पाहिजे. सर्वांनी सहकार्य दिले पाहिजे. मी जे काही वचन व आश्वासन दिले होते ते पूर्ण करत असल्याचा आनंद व अभिमान आहे. छत्रपतीच्या आशीर्वादाने लाखो मराठा बांधवांसाठी हा दिवस ऐतिहासिक आणि इच्छापूर्ती करणारा आहे. कर्तव्याची जाणीव करून देणारा हा दिवस आहे, असंही मुख्यमंत्री शिंदे म्हणाले. त्यानंतर बघा, काँग्रेस नेते मुकुल वासनिक यांच्या निवासस्थानी पक्षाच्या नेत्यांची आज बैठक झाली. या बैठकीमध्ये पंजाबमध्ये काँग्रेस आणि आम आदमी पक्ष हा मित्रत्वाची लढाई लढणार असल्याची माहिती पुढे आली आहे. जर काँग्रेस आणि आप एकत्र लढली तर विरोधक भाजप आणि अकाली दलाला मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आप पक्ष हा पंजाबमध्ये काँग्रेससोबत आघाडी करणार नाही. मात्र दिल्ली आणि हरियाणामध्ये जागा वाटपासंदर्भात महत्त्वाची चर्चा झाली आहे. या चर्चामध्ये दिल्लीतील जागा आप ही काँग्रेससाठी सोडण्याच्या तयारीत आहे. हरियाणामध्ये आप आदमी पक्ष लोकसभेची निवडणुकीमध्ये कमी जागा लढेल व चंदीगडमध्ये जागाही काँग्रेससाठी सोडण्याची जवळपास तयारी आम आदमी पक्षाने केली आहे.